आजची आपली रेसिपी साऊथ इंडियन नाश्ता रेसिपी पाहणार आहे. पूर्ण रेसिपी आज दाखवली जाणार आहे. तर उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये पीठ खूप आंबट होतं, तर पीठ कशा पद्धतीने भिजवायचं हे सर्व टिप्ससहित ही रेसिपी दाखवली आहे. तर करूया रेसिपीला सुरुवातच. सुरुवातीला तीन वाट्यात तांदूळ घेतलेला आहे. हा तांदूळ रेशनचाच तांदूळ या ठिकाणी वापरला आहे. इडली राईस म्हणून पण तांदूळ मिळतो, तोही वापरला तरी या ठिकाणी चालेल. हा तांदूळ स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतला आहे. भरपूर पाणी घालून हा भिजत ठेवायचा आहे. तीन वाट्या तांदूळ आहे तर एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. डाळ पण स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतली आणि तांदूळ आणि डाळ पाच तास भिजत ठेवलेले. पाच तासानंतर तांदूळ छान असे भिजलेले आहेत आणि आता आपण मिक्सरमधून हे वाटून घेणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये तांदूळ घालून घेतलेले आहेत आणि आपण जे तांदूळ भिजवलेलं पाणी होतं तेच यामध्ये थोडंसं घालून घेतलेले. अगदी अर्धी वाटीच पाणी या ठिकाणी वापरलेले. छान एकदम बारीक असं हे वाटून आणायचं आहे. तर वाटून आणल्यानंतर एका स्टीलच्या मोठ्या पातेल्यामध्येच काढून घ्यायचे, कारण पीठ फर्मेंट झाल्यानंतर पातेल्याच्या बाहेर सांडतं, त्याच्यामुळे मोठंच पातेलं या ठिकाणी वापरायचं आहे. नंतर आपण त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये उडदाची डाळ पण घालून घेतलेली आहे आणि डाळ भिजवलेलंच पाणी या ठिकाणी थोडंसं वापरायचं आहे, अर्धी वाटी. डाळही छान बारीक वाटून आणलेली आहे. तुम्ही पाहू शकता खूप एकदम बारीक अशी वाटून आणायची डाळ आणि तांदूळ, म्हणजे इडली छान सॉफ्ट अशी तयार होती. दोन्ही तांदूळ आणि डाळ पातेल्यात काढून घेतल्यानंतर हाताने छान असं फेटून घ्यायचे आणि फेटून झाल्यानंतर झाकण ठेवून द्यायचे आणि आठ ते दहा तास पीठ फर्मेंट होऊन द्यायचे. तर तुम्ही पाहू शकताय खूप असं छान पीठ फर्मेंट झालेले. या पद्धतीने हे पीठ छान फर्मेंट झालेले तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय. तर अगदी आठच तास हे पीठ फर्मेंट करायचे, म्हणजे हे पीठ आंबट वगैरे होत नाही. उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळं पीठ पटकन फर्मेंट होतं. आणि या ठिकाणी मेथीदाणे, पोहे किंवा शिजवलेला भात वगैरे काहीच वापरायचं नाही. नुसतं डाळ आणि तांदूळपासूनच ही इडली तयार केलेली.
आता आपल्याला जेवढं पीठ लागेल तेवढं एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे, अगदी दोन ते तीनच चमचे. परत एकदा पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि अगदी विदाऊट खाण्याचा सोडा वापरता सुद्धा ही इडली खूप छान अशी टम्म फुगते. मीठ घातल्यावर पण पीठ पुन्हा एकदा छान मिक्स करून घेतले. आता इडली पात्राला तुपाचा हात लावून घेतलेला आहे आणि थोडं थोडं करून हे पीठ या इडली पात्रात घालून घ्यायचं आहे. छान अशा इडल्या तयार होत आहेत. सोडा वगैरे वापरायची काहीच गरज नाही. नंतर आपण हे इडली पात्र कढईमध्ये एक ग्लास पाणी उकळायला ठेवलेले. पाणी उकळल्यानंतर आपण हे इडलीचं साचा यामध्ये ठेवून दिलेलं आहे. वरून झाकण लावून घ्यायचं आहे आणि मीडियम गॅसवर पाच ते सहा मिनिट ह्या इडल्या वाफवून घ्यायच्या आहेत. पाच ते सहा मिनिटातच ह्या इडल्या छान अशा तयार होत आहेत. हे तुम्ही पाहू शकता, ही इडली तयार झाली. तयार झालेला साचा खाली काढून घेतलाय. थंड झाल्यानंतर सर्व इडल्या काढून घेतलेल्या आहेत. आज मी तुम्हाला इडली, सांबर आणि चटणीची पण रेसिपी असे तिन्ही रेसिपी एकाच व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, तर पूर्ण व्हिडिओ पहा. तर ही दुसऱ्या इडली पात्रात लावलेल्या पण इडल्या तुम्ही पाहू शकता, खूप छान इडल्या टम्म अशा फुगतात, जाळीदार पण होत आहेत. सांबर रेसिपीसाठी दोन्ही डाळी मिक्स घ्यायच्यात, तुरीची डाळ आणि निम्मी मुगाची डाळ या ठिकाणी घेतली. पाऊण कप मेजरमेंटने ही डाळ मोजून घ्यायची, म्हणजे पाच ते सहा लोकांसाठी पुरेल एवढी ही डाळ तयार होती. डाळ दोन पाण्याने स्वच्छ धुवून एक कप भरून पाणी घालायचे आणि पाव चमचा हळद घालून कुकरला तीन शिट्ट्या काढून घ्यायचे. डाळ शिजेपर्यंत आपण चटणी रेसिपी पाहूया. तर चटणीसाठी फुटाण्याची डाळ अर्धी वाटी, अर्धा चमचा जिरे, अर्धी वाटी ओलं खोबरं, एक इंच आल्याचा तुकडा, कढीपत्ता, तीन लसूण पाकळ्या आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या. आता आपण ही चटणी बनवण्यासाठी मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये सुरुवातीला ओलं खोबरं, फुटाण्याची डाळी आणि तीन लसूण पाकळ्या, आलं हे सर्व साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यात घालून घेतलेले. हिरवी मिरची पण घालून घेतली आणि थोडासा कढीपत्ता यातच घालून घ्यायचा, म्हणजे याची चव छान लागते.
या ठिकाणी लसूण तुम्ही या चटणीला वापरून पहा, खूप छान चटणी लागते. दोन चमचे दही घालून घेतलेले, चवीनुसार मीठ आणि भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची, म्हणजे चटणीचा हिरवागार रंग येतो आणि चव पण छान लागते. मिक्सरला थोडंसं पाणी घालून वाटून आणायचं. वाटल्यानंतर ही अशी एका बाउलमध्ये काढून घेतली आणि मोहरी आणि कढीपत्त्याची फोडणी वरून घालून घ्यायची. तेल तापल्यानंतर मोहरी, हिंग आणि कढीपत्ता घालून ह्याची फोडणी या चटणीला दिली. तयार झालेली आहे ही चटणी. तर आपण सांबर रेसिपी पाहूया. तर सांबर रेसिपीसाठी हा जाडसर चिरून घेतलेला कांदा एकच घेतलेला आहे. अर अर्धी वाटी भोपळ्याचे तुकडे घेतलेले, एक मीडियम साईजचा टोमॅटो आणि एक शेवग्याची शेंग या ठिकाणी वापरलेली आहे. भाज्या तुम्ही या ठिकाणी वांग पण वापरू शकता किंवा लाल भोपळ्याचा पण वापर या सांबर रेसिपीला करू शकता. अगदी खूप छान चविष्ट अशी ही सांबर रेसिपी तयार होती. अगदी South Indian special sambar recipe नक्की ह्या पद्धतीने तुम्ही करून पहा. तर सांबर बनवण्यासाठी गॅसवर कढई ठेवली. कढईमध्ये एक चमचा तेल, जिरे आणि मोहरी तडतडल्यानंतर कांदा घालून घ्यायचा. कांदा खूप भाजायचा नाही, लगेचच आपण यामध्ये कढीपत्ता आणि हिंग घालायचं आहे. ही सिक्रेट रेसिपी, अगदी हिंग या ठिकाणी सांबरला वापरायचंच, म्हणजे सांबरची चव खूप छान लागते. पाव चमच्यापेक्षा थोडासा जास्त हिंग या ठिकाणी वापरलेला आहे आणि कढीपत्ता पण भरपूर वापरायचा आहे. थोडासाच कांदा भाजल्यानंतर लगेच आपण यामध्ये टोमॅटो घालून घेतले. एक शेवग्याची शेंग पण या ठिकाणी घालून घेतली आणि हे मोठे तुकडे करून घेतलेला भोपळा पण या ठिकाणी घालून घेतलेला आहे. या ठिकाणी तुम्ही वांग किंवा लाल भोपळा पण वापरू शकताय. थोडंसं भाज्या परतून घ्यायच्या आणि यामध्ये आपण दीड चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली, यामुळं कलर खूप छान येतो सांबरला. मिक्स करून झाल्यानंतर गरम पाणी घालून घ्यायचे. दोन ग्लास पाणी यामध्ये घालून घ्यायचे. नंतर आपण डाळ पण वापरणार आहे, पण सुरुवातीला हे गरम केलेलं दोन ग्लास पाणी घालून घेतलेले आणि कढईवर झाकण ठेवून द्यायचे. गॅस मिडियम करायचा आहे आणि ही शेंग भोपळा तीन ते चार मिनिटासाठी झाकण ठेवून शिजवून घ्यायचे.
तर तीन ते चार मिनिटांनंतर झाकण काढून शेंग आणि भोपळा थोडंसं शिजलेलं आहे. तर आपण यामध्ये तर हे असं छान उकळी आल्यानंतरच आपण यामध्ये सांबर पावडर घालून घेणार आहे. घरगुती तयार केलेली सांबर पावडर दोन चमचे वापरायची. तुम्ही या ठिकाणी कुठल्याही ब्रँडची सांबर पावडर वापरू शकताय. सांबर पावडर घालून घेतल्यानंतर छान चमच्याने मिक्स करून घ्यायचे. आणि आपण आता ही शिजवलेली डाळ आहे ती चमच्याने घोटून घेतलेली आहे. ही डाळ आता आपण यामध्ये सर्व डाळ घालून घेणार आहे. तर ही पूर्ण इडली, चटणी आणि सांबर रेसिपी ही पाच ते सहा जणांना पुरेल एवढी रेसिपी तयार होती. डाळ घालून घेतल्यानंतर परत एकदा पाणी घालून घ्यायचे. पाणी गरमच या ठिकाणी वापरलेले. परत एकदा ग्लास भरून पाणी वापरले, असं तीन ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे. चवीनुसार मीठ घालायचे. सांबर थोडंसं पातळसर असलं म्हणजे चव छान लागते. आणि मीठ घालून घेतल्यानंतर छान असं सांबर मीडियम गॅसवर शिजवून घ्यायचे. तुरीची डाळ आणि मुगाची डाळ घातल्यामुळं हे सांबर मिळून येतं, खूप छान चवीला पण लागतं. अर्धी वाटी भिजवलेल्या चिंचेचा कोळ घालून घेतलेला आहे. आणि जर आंबट गोड चव आवडत असेल तर तुम्ही यामध्ये गूळ घाला घातला तरी चालेल, पण गूळ न घालताच ही रेसिपी खूप छान चविष्ट असं हे सांबर लागतं. थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आणि परत एक उकळी काढून घेतलेली आणि तयार झालेली आहे ही सांबर रेसिपी. भोपळा शेंग शिजली का पाहायचे आणि तयार झालेलं सांबर. चिंचेचा कोळ आणि कोथिंबीर घातल्यानंतर पण एक पाच ते सहा मिनिट हे सांबर छान उकळून घ्यायचे, म्हणजे छान चव लागते. जर आंबट गोड सांबर आवडत असेल तर तुम्ही यामध्ये गूळ वापरू शकताय. उडपी सांबर रेसिपीमध्ये गुळाचा वापर केला जातो, खूप कमी प्रमाणात गुळाचा वापर केला जातो, पण उडपी सांबर रेसिपी थोडीशी गोडसर चवीचीच असते. आता सांबर रेसिपी अनेक प्रकारांमध्ये बनवली जाते. पंधरा ते वीस प्रकारामध्ये सांबर रेसिपी आणि चटणी रेसिपी पण अनेक प्रकारात बनवली जाते. पण हा एक छोटासा प्रयत्न तुम्हाला दाखवण्याचा आहे. तर या पद्धतीने इडली, चटणी आणि सांबार रेसिपी तुम्ही नक्की करून पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.